नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे पित्ताशयाचे आजार आणि त्यावरील उपचार, आणि याविषयी अधिकचं मार्गदर्शन घेण्यासाठी Nashik हून डॉक्टर सचिन देवरे हे आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आलेले आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टरांचा मी थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर सचिन कौतिकराव देवरे हे Nashik जिल्ह्यातील बागलाणचे आहेत आणि त्यांचा जन्म आणि शिक्षण मालेगाव इथं झालं. MBBS नंतर त्यांनी सर्जरीचं प्रशिक्षण mumbai मधल्या ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये घेतलं आणि त्यानंतर भारतामधील अनेक हॉस्पिटल्समध्ये त्यांनी सेवासुद्धा दिली आहे. आणि गेल्या 12 वर्षांपासून ते जनरल लॅप्रोस्कॉपिक आणि लेझर सर्जन म्हणून Nashik मध्ये कार्यरत आहेत. गेल्या 12 वर्षांमध्ये डॉक्टर देवरे यांनी सुमारे 10,000हून अधिक शस्त्रक्रिया केल्यात आणि हजारो रुग्णांवर यशस्वी उपचारसुद्धा केल्यात. डॉक्टर देवरे यांच्याकडे फक्त भारतातूनच नाही तर जगभरातून अनेक देशांमधून रुग्ण उपचारासाठी येत असतात. दुर्बिणीने पित्ताशयाचे खडे आणि पित्ताशयाचं ऑपरेशन, दुर्बिणीने हार्नियाचं ऑपरेशन, अत्याधुनिक लेझर पद्धतीने व्हेरिकोज वेन्स म्हणजेच पायाच्या फुगलेल्या नसांचे आजार आणि लेझरने पाईल्स फिशर म्हणजेच मूळव्याध आणि पिलोनाइडल सायनस यांसारख्या किचकट आजारांपासून जगभरातून रुग्ण डॉक्टर देवरे यांच्याकडे येत असतात. त्यामध्ये अमेरिका असू देत किंवा जर्मनी, इंग्लंड यांसारख्या प्रगत देशांसह Africa, Saudi Arabia, Uzbekistan, Tajikistan, Bangladesh अशा अनेक देशांचा यामध्ये समावेश आहे. जनरल आणि लॅप्रोस्कॉपिक सर्जरीच्या अनेक पदव्या डॉक्टर देवरे यांनी अवगत केल्या आहेत. तसेच त्यांचे हर्निया आणि लेझर सर्जरीसाठीचे अनेक शोधनिबंध आणि लेखसुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत. सर्जरीतील अफाट कार्यामुळे त्यांना आजवर अनेक पुरस्कारांनी सुद्धा गौरवण्यात आलंय. डॉक्टर देवरे हे Nashik मधील saruinternational आणि निम्स हॉस्पिटलचे संचालक असून त्याचसोबत सटाणा इथल्या सीम्स कळवण इथं श्री छत्रपती हॉस्पिटल आणि ताजिकिस्तान इथं इंडोताज हॉस्पिटलचे सुद्धा संचालक आहेत. सध्या ते हॉस्पिटल ओनर्स असोसिएशन आणि Nashik सर्जिकल सोसायटीचे सचिव आहेत आणि डॉक्टरांना बराच अनुभव सुद्धा आहे आणि त्याच विषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मगाशीच मी विषय सांगितला की पित्ताशयाचे आजार आणि त्यावरील उपचार. डॉक्टर, आपण प्रश्नांना सुरुवात करूया. इथून सुरुवात करूया की पित्ताशय म्हणजे नेमकं काय आणि कोणकोणते आजार उद्भवतात किंवा पित्ताशय आपल्या शरीरामध्ये नेमकं कसं तयार होतं?
पित्ताशय म्हणजे पित्ताची एक थैली जी आपल्या शरीरात उजव्या बाजूला लिव्हरच्या खाली लिव्हरला चिटकून वरच्या भागात पोटात असते. पित्ताशयाचं कार्य म्हणजे पित्त साठवून ठेवणे. पित्त बनवण्याचं जे कार्य आहे ते लिव्हर करत असतं आणि लिव्हर हे निरंतर पित्त तयार करत असतं आणि जेव्हा ते पित्त साठवून ठेवण्याची वेळ येते तेव्हा पित्ताशय ते साठवून ठेवत असतं. आणि आपण जेवण केल्यानंतर जर जेवणात आपल्या दुग्धजन्य पदार्थ किंवा फॅटी डाएट आपण म्हणतो, चरबीयुक्त पदार्थ असतील तर त्यासाठी पित्ताची गरज असते. त्यांना पचवायला मोठ्या प्रमाणात पित्ताची आवश्यकता असते. त्यावेळी ही पित्ताची जी थैली आहे, पित्ताशय ज्याला आपण म्हणतो, ते आकुंचन पावतं आणि पित्त हे पुढे लोटत असतं. तर पित्ताशयाचं कार्य हे पित्त साठवून ठेवणं आणि जे पित्त साठवलेलं आहे त्याला कॉन्सन्ट्रेट करणं म्हणजे घट्ट करणं, हे दोन कार्य पित्ताशयात आपलं शरीरात करत असतं. ह्या कार्यात जर काही कारणाने बिघाड झाला, म्हणजे जर आपण खूप वेळ उपवाशी राहिलो, जेवण केलं नाही, तर ह्या पित्ताशयात खडे तयार होऊ शकतात. किंवा आपल्या लहानपणापासून किंवा अनुवंशिक आपण म्हणतो की जन्मतः पित्ताशयाच्या नळ्यांमध्ये किंवा पित्ताची जी काही संस्था आहे ती जर बिघाड असेल तर वेगवेगळी गुंतागुंत त्यात निर्माण होऊ शकते.
नक्कीच. तर आपण पाहत होतो की डॉक्टरांनी पित्ताशय म्हणजे नेमकं काय हे आपल्याला समजावून सांगितलं आहे. सर, पण लक्षणं काय त्याची, म्हणजे आपल्याला एखाद्या व्यक्तीला समजतं कसं की म्हणजे ते पित्ताशयच आहे?
पित्ताशयाचे आजार हे दोन पद्धतीने आपल्या लक्षात येतात की बऱ्याचशा रुग्णांना पोटात दुखतं, उलट्या होतात, कावीळ होते, असे काही लक्षणं हे पित्ताशयाचे आजारांचे असू शकतात. असे रुग्ण जेव्हा त्रास होतो म्हणून डॉक्टरांकडे जातात, विविध तपासण्या होतात, त्याच्यात रक्ताच्या तपासण्या होतात आणि पोटाची सोनोग्राफी किंवा MRI यासारख्या तपासण्या झाल्यानंतर लक्षात येतं की पित्ताशयात काहीतरी आजार आहे. या व्यतिरिक्त अनेक रुग्ण असे असतात की ज्यांना काहीतरी दुसरा आजार असतो किंवा दुसऱ्या कुठल्या कारणासाठी ते डॉक्टरांकडे जातात, सोनोग्राफी करतात आणि मग कळतं की सोनोग्राफीत पित्ताशयातही खडे किंवा काहीतरी आजार आहे. तर जेव्हा कुठल्याही रुग्णाला पित्ताशयाचा आजार असेल किंवा पित्ताशयाच्या कुठल्याही आजारामुळे पेशंटला त्रास असेल तर कावीळ होणे, पोटात दुखून येणे असे काही लक्षणं त्याच्यात असू शकतात. साधारणतः PittashayacheKhade हा आजार प्रामुख्याने पित्ताशयात दिसून येतो. असे रुग्ण जे आहेत यांना जेवण केल्यानंतर साधारण 2 तासांनी पोटात तीव्र अतितीव्र वेदना होऊ शकतात, ज्या की पोटाच्या उजव्या भागात किंवा मधोमध वरच्या भागात, पाठीत आणि उजव्या खांदा अशा भागात वेदना सुरू होतात. तेव्हा उलट्याही होऊ शकतात आणि तीव्र वेदना ह्या कुठल्याही साध्या उपचाराने थांबत नाहीत. बऱ्याच वेळा डॉक्टरांकडे जाऊन इंजेक्शन घ्यायला लागतं आणि नंतर पुढच्या तपासण्यांमध्ये लक्षात येतं की ह्या रुग्णाला PittashayacheKhade आहेत. पित्ताशयाच्या खड्यांव्यतिरिक्त अनेक असे आजार आहेत की पित्ताची जी नळी असते तिचं इन्फेक्शन होऊ शकतं, ज्याला आपण कोलँजायटिस म्हणतो, किंवा पित्ताशयाच्या नळीच्या अजून खाली आपण गेलो तर स्वादुपिंड त्याची जी नळी असते ती चोकअप होऊन स्वादुपिंडाचंही इन्फेक्शन होऊ शकतं, ज्याला पॅनक्रियाटायटिस आपण म्हणतो. हे काही प्रमुख प्रकार झाले पित्ताशयाच्या आजारांचे. याच्या व्यतिरिक्त पित्ताशयाचा किंवा पित्ताशयाच्या आजूबाजूच्या भागाचा पेरी ॲम्प्युलरी कार्सिनोमा म्हणजे कॅन्सर ही असू शकतो. हे एक रेअर पित्ताशयाच्या आजारांमध्ये ह्या गोष्टी मोडतात, परंतु प्रामुख्याने PittashayacheKhade हेच जास्त प्रमाणात रुग्ण आपल्याला आढळून येतात.
अच्छा, तर आपण पाहिलं की डॉक्टर पित्ताशयासंदर्भात अगदी छोटी छोटी माहिती आपल्याला देतात आणि खूप छान मार्गदर्शन करतात. नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि मी आणखी एक सांगेन की जर तुम्हाला या संदर्भात कोणतीही शंका असेल किंवा काही विचारायचं असेल तर मग डिस्प्लेवर जो नंबर शो होतोय त्यावर तुम्ही सरांना फोन करू शकता आणि तुमच्या शंकांचं सर नक्की निरसन करतील. सर, हाच टॉपिक घेऊन आपण पुढे जाऊयात. तुम्ही जसा पित्ताशयाच्या खड्यांचा उल्लेख केला, तर जेव्हा उपचार सुरू असतात किंवा एखादी ट्रीटमेंट चालू असते तर उपचार सुरू असताना PittashayacheKhade काढतात की पित्ताशय काढतात? आणि जर मग म्हणजे बेसिक आहे प्रश्न तरीसुद्धा, पण त्याचे काही दुष्परिणाम होतात का मग रुग्णांवर?
हा प्रश्न असंख्य वेळा विचारला जातो ज्या रुग्णांना PittashayacheKhade असतात आणि ते त्रास देत असतात. जनरली PittashayacheKhade झाले म्हणून की लगेच ऑपरेशनच करा असा सल्ला नसतो. साधारण निम्म्याहून अधिक रुग्ण असे असतात की ज्यांना कुठलाही त्रास नसतो, काही कारणासाठी त्यांनी सोनोग्राफी केलेली असते आणि त्यात आढळून येते की त्यांना पित्ताशयाचे सुद्धा खडे आहेत. तर अशा रुग्णांना आपण याला असिम्प्टोमॅटिक स्टोन्स म्हणतो की यांना ह्या स्टोन्सने, ह्या पित्ताशयाच्या खड्यांनी आयुष्यात कधीही त्रास त्या रुग्णाला दिलेला नाही आहे, परंतु आज सोनोग्राफी केली म्हणून आढळून आलं की खडे आहेत. तर यात ट्रीटमेंटचा पार्ट हा पेशंटचं वय, खड्यांची संख्या, खड्यांची प्रत्येक खड्याची साईज हे बघून आम्ही ठरवत असतो की याला किती धोका आहे या खड्यांपासून आणि मग काय उपचार करायचा. जर खडे हे सॉफ्ट स्वरूपाचे 1 किंवा 2, साधारण 1 सेंटीमीटरपेक्षा छोटे असे असतील आणि कुठलाही त्रास दिलेला नसेल तर आपण गोळ्या औषधांनी प्रयत्न करतो की ते खडे विरघळवता येत असतील तर आपण गोळ्यांची ट्रायल देतो आणि नंतर पुन्हा सोनोग्राफी करून बघतो. साधारण 2 ते 3 महिन्यात आपल्या लक्षात येतं की गोळ्या औषधांच्या ट्रीटमेंटला PittashayacheKhade रिस्पॉन्स देत आहेत की नाही. जर ते देत नसतील आणि काही धोकेदायक परिस्थिती असेल तर त्या कंडिशनमध्ये आपण प्रोफायलॅक्टिक कोलेसिस्टेक्टॉमी म्हणजे पित्ताशयाचे खड्यांसकट पित्ताशय काढून घेणे ही शस्त्रक्रिया केली जाते.
तर जेव्हा जेव्हा कधी पित्ताशयाच्या खड्यांचं ऑपरेशन आपण म्हणतो तेव्हा फक्त खडे काढले असं कधीही होत नसतं. आपल्याला पित्ताशयाच्या खड्यांसकट पित्ताशय काढून टाकावं लागतं, कारण ज्या पित्ताशयात आधी खडे तयार झालेले आहेत त्यातले फक्त जर तुम्ही खडे काढून घेतले तर ते पित्ताशय पुन्हा खडे तयार करू शकतं. ऑलरेडी त्या पित्ताशयाचं कार्यात बिघाड झाल्यामुळे खडे तयार होत आहेत. तर फक्त जर आपण खडे काढले तर येणाऱ्या काळात नवीन खडे तयार होऊन पुन्हा कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. पित्ताशयाचे खडे आणि त्याच्यामुळे जे होणारे कॉम्प्लिकेशन्स किंवा दुष्परिणाम आहेत हे अनेक वेळा जीवघेणे ठरू शकतात. म्हणून हा धोका टाळण्यासाठी आपल्याला पित्ताशयासकट ते खडे काढून घ्यायला लागतात.
अच्छा, पण सर आता अनेक प्रगत शस्त्रक्रिया आहेत किंवा टेक्नॉलॉजी नवीन आली आहे, खूप साऱ्या नवीन उपचार पद्धती आलेल्या आहेत. पित्ताशयाचं स्पेसिफिकली ऑपरेशन नेमकं कसं करतात?
पित्ताशयाचं जे ऑपरेशन आहे ते दुर्बिणीद्वारे केलं जातं, ज्याला आपण लॅप्रोस्कोपिकसर्जरी म्हणतो. आणि गोल्ड स्टँडर्ड म्हणजे जगभर ज्या पद्धतीने ही शस्त्रक्रिया होते ती म्हणजे दुर्बिणीच्या सहाय्याने पित्ताशय काढून टाकणे, त्याला आपण laparoscopic cholecystectomy असं म्हणतो. जे साधारण 4 छोटे छोटे होल पोटात केले जातात, 2 छेद हे स्टँडर्ड अर्धा सेंटीमीटरचे आणि 2 1 सेंटीमीटरचे, असे 4 खड्ड्यातून दुर्बीण टाकून त्यात बघून ते पित्ताशय काढलं जातं. याला आपण laparoscopic cholecystectomy म्हणतो. साधारण 95% रुग्णांची सर्जरी ही दुर्बिणीने शक्य होते. काही रुग्णांमध्ये खूप किचकटाचा आजार असतो, अतिशय गुंतागुंत झालेली असते किंवा ॲनेस्थेशियाचा ज्यांना प्रॉब्लेम असतो, पूर्ण भूल देऊ शकत नाही, अशा काही ठराविक रुग्णांमध्ये जे की 2 ते 5% आहेत ज्यांच्यामध्ये ओपन सर्जरी करायला लागते, ज्यात एक साधारण 4-5 इंचाचा कट पोटाच्या उजव्या भागात घेऊन ते पित्ताशय काढलं जातं.
अच्छा, पण सर असा काही म्हणजे रेशिओ आहे का एजचा की बाबा या या वयामध्ये होतं किंवा या वयामध्ये नाही होत, असं काही आहे का, आढळून आलं आहे का?
जनरली PittashayacheKhade आणि पित्ताशयाचे आजार हे फिमेल्समध्ये जास्त असतात. स्त्रियांमध्ये साधारण 40च्या आसपास ज्या लठ्ठ स्त्रिया आहे यांच्यात हे प्रमाण जास्त असतं. आत्ता रिसेंटली ज्या पद्धतीने आपल्या जेवणात आणि आहारात दैनंदिन जीवनशैलीत जे बदल झालेले आहेत त्यामुळे अगदी तरुण वयातसुद्धा किंवा वयस्कर लोकांनासुद्धा पित्ताशयाच्या खड्याच्या आजारांनी त्रस्त झालेला आपण बघितलेला आहे. आणि ज्या लोकांमध्ये झपाट्याने वजन कमी होतं, म्हणजे काही वेट लॉस प्रोग्राम असतील किंवा कुठल्या टॅबलेट घेऊन ते वजन कमी करत असतील, तर अशा रुग्णांमध्ये पित्ताचे खडे होण्याची शक्यता वाढलेली असते. ज्या लोकांचं अचानक वजन कमी किंवा अचानक खूप जास्त वजन वाढली, स्थूलता वाढली, जेवणात कोलेस्टेरॉल, फॅटी पदार्थ खूप जास्त असतील, त्यांना पित्ताशयाचे खडे होण्याचा धोका असतो. जर जेवणाची वेळा पाळल्या आणि खूप फॅटी पदार्थ खाल्ले नाही, वजन आपलं नियंत्रित ठेवलं, तर कदाचित आपण ह्या पित्ताशयाच्या खड्यांपासून वाचू शकतो.
येस, नक्कीच. तर आपण पाहतोय सर अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजवत आहेत आणि यावर उपचार आहेत का, तर हो, 100% उपचार आहेत आणि डॉक्टरांचा इतका वर्षांचा अनुभव बोलतो. बरेच रुग्ण त्यांच्याकडे आहेत आणि सध्या उपचारसुद्धा घेतात आणि बरेच रुग्ण खूप छान व्यवस्थित बरे होऊन घरीसुद्धा परतलेले आहेत. पण डॉक्टर, आणखी एक प्रश्न विचारावा असं वाटतो. आता पित्ताशयाचे खडे आहेत आपल्याला जर कळलं तरीसुद्धा जर उपचारासाठी रुग्ण डॉक्टरांकडे जात नसेल तर मग ते किती घातक असू शकतं?
नक्कीच, जर पित्ताशयाचे खडे असतील आणि खड्यांनी जर तुम्हाला आयुष्यात एकदा जरी त्रास दिलेला असेल तर त्याची सर्जरी करणं हा एकमेव पर्याय आहे आणि हा सर्वोत्तम पर्याय हाच आहे की जर खड्यांनी त्रास दिला असेल तर तुम्ही त्याची सर्जरी करून घ्यायला पाहिजे. जर खड्यांनी आजपर्यंत त्रास दिलेला नसेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या औषधं घेऊन तुम्ही वाट बघितली पाहिजे. आणि त्रास देणारे खडे असूनसुद्धा जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं किंवा वेगवेगळ्या पद्धतीने उपचार करून खडे कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर हे फारच धोकादायक ठरू शकतं. याचे परिणाम चांगले होत नाहीत. जनरली पित्ताशयाचं इन्फेक्शन म्हणजे ज्याला आपण कोलेसिस्टायटिस म्हणतो, पित्ताशयाला सूज येणे आणि पोटात दुखणे, ताप येणे हे सर्वप्रथम सर्वसामान्य लक्षण असतं खड्यांचं की हा आजार तुम्हाला होऊ शकतो. पित्ताशयातून खडा खाली सटकून पित्ताच्या नळीत अडकला तर ऑब्स्ट्रक्टिव्ह जॉन्डिस म्हणजे रक्ताची कावीळ तुम्हाला होऊ शकते. आणि अशा कंडिशनमध्ये त्या नळीचं इन्फेक्शन होतं ज्याला आम्ही कोलँजायटिस म्हणतो. आणि अजून थोडा खडा खाली गेला तर स्वादुपिंडाची सुद्धा नळी तो ब्लॉक करतो. अशा वेळी स्वादुपिंडाचं इन्फेक्शन म्हणजे पॅनक्रियाटायटिस तुम्हाला होऊ शकतो. तर पॅनक्रियाटायटिस, कोलँजायटिस, कोलेसिस्टायटिस म्हणजे स्वादुपिंडाचं इन्फेक्शन, नळीचं इन्फेक्शन आणि पित्ताशयाचं इन्फेक्शन असे वेगवेगळे इन्फेक्शन होऊ शकतात. यात तुम्हाला जॉन्डिस दिसून येतं. हे झालं छोट्या खड्यांसाठी. जर खडा खूप मोठा असेल, 2 सेंटीमीटरपेक्षा मोठा असेल आणि खूप दिवस तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर कालांतराने पित्ताशयाचा कॅन्सर होण्याचाही धोका त्यात असतो. मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की पित्ताशय आणि त्याच्या आजूबाजूच्या भागात जर कॅन्सर असेल किंवा झाला असेल तर हा अतिशय जीवघेणा आजार असतो. कुठलीही मॉडर्न ट्रीटमेंट त्याला फार चांगल्या प्रकारे त्याचा इलाज करू शकत नाही. त्यामुळे खडे जर तुमच्या पित्ताशयात असतील तर विविध उपचार करण्यापूर्वी तज्ज्ञ लॅप्रोस्कोपिक सर्जन किंवा गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट यांचा सल्ला तुम्ही नक्कीच घ्यायला पाहिजे.
नाही, बरोबर आहे, कारण की अगदीच तो आजार जर वाढत गेला तर मग जीवघेणा सुद्धा ठरू शकतो. त्यामुळे वेळीच उपचार घेणं खूप गरजेचं आहे. आणि मी पुन्हा सांगेन की स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यासाठीच आहे, पित्ताशयासाठीच आहे. कोणतीही जर शंका तुम्हाला असेल तर तुमच्या शंकेचं निरसन होईल. जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यावर डिस्प्लेवर दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता आणि उपचारसुद्धा घेऊ शकता. डॉक्टर, माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असेल की हे जे सगळे आजार आहेत किंवा याचे दुष्परिणाम आहेत ते होऊच नये, त्यासाठी आमच्या प्रेक्षकांना तुमचा मोलाचा सल्ला.
मोलाचा सल्ला आजच्या काळात एकच देईल मी की आपलं वजन नियंत्रित ठेवा. अचानक वजन कमी करण्याचा प्रयत्न करू नका. वजन ग्रॅज्युअली म्हणजे हळूहळू टप्प्याटप्प्यात कमी होईल असं बघितलं गेलं पाहिजे. अचानक वजन वाढायलाही नको. आपल्या जेवणाच्या वेळा तुम्ही सांभाळल्या पाहिजे. योग्य वेळी जेवण केलं पाहिजे. जेवणात फॅटी म्हणजे चरबीयुक्त पदार्थ कमी आणि फायबर जास्त असं आपण जेवण आहार घ्यायला हवा. आणि योग्य वेळेत झोप, पुरेशी झोप, काम करत असताना पुरेशी विश्रांती आपल्याला जेव्हा मिळेल ती घेतली गेली पाहिजे. आणि स्ट्रेसफुल लाईफ अवॉइड केली पाहिजे. ॲडिक्शन्स जे असतात, स्मोकिंग वगैरे करणाऱ्यांमध्येही पित्ताशयाचेखडे जास्त आढळून आलेले आहेत. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच हे पित्ताशयाच्या खड्यांपासून आपण दूर राहू शकतो आणि आपलं आरोग्य चांगलं राहू शकतो.
नक्कीच. पण डॉक्टर, तुम्ही आता जसं म्हणालात की म्हणजे पित्ताशय काढून टाकतात, पण जर पित्ताशयच काढून टाकलं तर मग रुग्ण नॉर्मल आयुष्य जगू शकतो का, किंवा दुष्परिणाम त्याचे काही होतात का?
नक्कीच नक्कीच. मी मगाशीच बोललो की पित्ताशयाचं कार्य हे पित्त साठवून ठेवणं आहे, पित्त तयार करणं नसतं. पित्त तयार करण्याचं कार्य लिव्हर करत असतं. पित्ताशय आपण तेच काढतो जे त्रास देतं आहे किंवा जे व्यवस्थितरित्या कार्य करत नाही, त्यामुळे आपण ते पित्ताशय काढतो. अशा रुग्णांमध्ये पित्ताशय काढल्यानंतर पित्ताशयाचं जे कार्य आहे, पित्ताशय साठवून ठेवणं, हे कार्य पित्ताची जी नळी असते ती नळी करत असते. नळीतच ते पित्त साठवलं जातं आणि कुठलंही पित्ताशय पित्त बनवतच नसतं, पित्त आधीसारखंच तयार होत असतं आणि मग जेव्हा गरज असेल तेव्हा त्या नळीतूनच त्या पित्ताचा पुरवठा अन्न पचवण्यासाठी होत असतो. त्यामुळे असा कुठलाही मोठा दुष्परिणाम पेशंटच्या आयुष्यावर होत नाही.
अगदी 4 वर्षापासून तर 80, 85, 90 वर्षापर्यंतचे रुग्णांवर शस्त्रक्रिया होऊन पित्ताशय काढण्यात आलेले आहेत. अनेक सेलिब्रिटीज, मोठमोठे व्यक्तिमत्व जे आपण टीव्हीवर कायम बघत असतो, यातील अनेक लोकांचे पित्ताशय काढलेले आहेत. त्यामुळे हा गैरसमज ठेवण्याचं कुठलंही कारण नाही.
नक्कीच. तर डॉक्टरांनी आपल्याला काय करावं, काय नाही करावं, आहारामध्ये काय असावं, एक्झरसाईज करावी, सगळं काही व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घेऊ शकता, खबरदारी घेऊ शकता. या संदर्भात कोणतीही शंका असेल तर जो स्क्रीनवर दिलेला नंबर आहे तो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, संपर्क करू शकता आणि तुमच्या शंकांचं निरसन होईल. तर डॉक्टर, तुम्ही आज इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
आणि हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात वेळ झाला इथेच थांबायची. पाहत रहा पुढारी न्यूज.